नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, NTAकडनं रिझल्ट पब्लिश झाला. मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं आपल्या स्कोअर कार्डवर आपल्याला ऑल इंडिया रँक आणि कॅटेगरी रँक अशा दोन प्रकारचे रँक मिळाले. ऑल इंडिया रँक हा सगळ्यांचा कॉमन आहे आणि कॅटेगरीमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीचे कॅटेगरी रँक आहेत, जसं की SC असेल, ST असेल, EWS असेल किंवा OBC NCL असेल. तर अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असताना ऑल इंडिया रँकचा आपल्याला काय फायदा होणार किंवा कॅटेगरी रँकचा काय फायदा होणार, याशिवाय महाराष्ट्रामध्ये SML number मिळतो तो नेमका काय असतो, तो कधी मिळतो, त्याचा फायदा काय होतो, ह्या सगळ्या प्रश्नांच्या अनुषंगाने बरेच प्रश्न विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून SML म्हणजे नेमकं काय, तो कधी मिळतो आणि त्याचे फायदे काय असतात, अशा सगळ्या विषयाला धरून जो तो व्हिडिओ पोस्ट करतोय. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण जरूर करा. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला जो NTAकडनं स्कोअर कार्ड मिळाला नीटच्या संदर्भाने, त्यामध्ये कॅटेगरी रँक आहे आणि ऑल इंडिया रँक आहे. आता ऑल इंडिया रँक हा खूप महत्त्वाचा आहे. ऑल इंडिया रँकनुसार जेव्हा आपण ऑल इंडिया प्रवेश प्रक्रियेत भाग घेतो तर आपल्याला ऑल इंडिया रँकनुसार हे लगेच कळतं की साधारण आपल्या मार्कानुसार मागच्या वर्षी कुठे कुठे ॲडमिशन झालेले आहेत, आपल्या रँकनुसार आपल्याला काय मिळेल, अगदी स्पष्ट त्या ठिकाणी जो होतो पिक्चर असतो. जेव्हा आपण स्टेटमध्ये जेव्हा कन्वर्ट होतो किंवा स्टेटच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतो तेव्हा मात्र थोडंसं गणित कॅटेगरीनुसार थोडंसं चेंज होतं. फॉर एक्झाम्पल, जो विद्यार्थी ऑल इंडियामध्ये OBCमध्ये आहे त्या OBC विद्यार्थ्याचे महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेत जात असताना अनेक प्रवर्गात रूपांतर होतं, जसं की NT1 असेल, NT2 असेल, NT3 असेल, VJNT असेल, SBC असेल आणि OBC असेल. सो ऑल इंडियात OBC, परंतु स्टेटमध्ये हे विद्यार्थी वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाईड होतात. तसंच इतर कॅटेगरीमध्ये सुद्धा बऱ्याच जणांचं असू शकतं. फॉर एक्झाम्पल, काही विद्यार्थ्यांनी ऑल इंडियात फॉर्म भरताना EWSमध्ये भरला, परंतु आता स्टेटमध्ये जात असताना त्यांच्याकडे SEBCचं सर्टिफिकेट आहे किंवा ऑल इंडिया जनरल कॅटेगरीमध्ये भरला, आता त्या विद्यार्थ्याकडे EWS certificate आहे. सो महाराष्ट्रात जात असताना विद्यार्थ्यांकडं इतर कॅटेगरीचं ऑप्शन आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्या त्या कॅटेगरीला पर्टिक्युलर सीट्स आहे, तर महाराष्ट्रात तो विद्यार्थी त्याच्या कॅटेगरीत कुठे स्टँड होतं हे पण फार महत्त्वाचं असतं. मग यामध्ये दोन फार प्रमुख मुद्दे असतात. एक असतो SML number, state merit list number, आणि दुसरा असतो कॅटेगरी रँक, कॅटेगरी नंबर. तर आता महाराष्ट्रामध्ये जे काही एकूण सीट्स उपलब्ध आहेत, साधारण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या साधारण 5,000 जागा आहेत, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसच्या जवळजवळ 2,500 जागा आहेत. अर्थात याच्यामध्ये Vedanta Institute of Medical Sciences आणि Indian Institute of Medical Sciences and Research Centre Badnapur हे दोन कॉलेज वगळता साधारण 2,500 जागा आहेत. तर मोटामोटी असं आपण म्हणू शकतो की एकूण ज्या 7,500 जागा आहे तर SMLमध्ये 7,500 रँकपर्यंत विद्यार्थ्याला MBBS मिळेल.
अर्थात बरेच असे विद्यार्थी असू शकतील की जे महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन करतील, परंतु ते ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेतील आणि ते ऑल इंडियामध्ये प्रवेशसुद्धा घेतील. सो किमान 100, 150, 200 मुलं असे असू शकतील की जे महाराष्ट्राच्या लिस्टमध्ये असतील, परंतु ते ऑल इंडियात जातील आणि मग खालच्या मुलांना महाराष्ट्रात ॲडमिशन मिळायची संधी मिळेल. आता कॅटेगरी वाईज रिझर्वेशन असल्यामुळं त्या त्या कॅटेगरीमधल्या तेवढ्या मुलांना ॲडमिशन मिळणार हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसला OBC कॅटेगरीमध्ये 19% आरक्षण आहे, 950 सीट्स आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजेसला 2500मध्ये 50% आरक्षण म्हणजे 9.5% आरक्षण आहे. तर साधारण 235 जागा प्रायव्हेट कॉलेजच्या होतात. तर मोटामोटी 1185 जागा ह्या OBC कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट अशा दोन्ही क्रायटेरियाला मिळून उपलब्ध आहे. अशा परिस्थितीत जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपला रँक OBCमध्ये 1185च्या आतमध्ये आला तर शेवटी शेवटी का होईना त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये मेडिकलला ॲडमिशन मिळेल. सो म्हणायचं काय आहे की कॅटेगरीमध्ये जागा आहेत तर त्या कॅटेगरी रँक जो आहे, कॅटेगरीच्या एकूण सीट्स ज्या उपलब्ध आहेत त्याच्या आत जर आपला विद्यार्थी येतोय किंवा त्याच्या आत जर त्याचा रँक येतोय, कॅटेगरी रँक येतोय, तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये त्याला मेडिकलला ॲडमिशन मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. थोडक्यात काय तर स्टेट मेरिट लिस्टमध्ये 7,500च्या आतमध्ये, अर्थात यामध्ये अपवाद SC, ST, VJ आणि काही अंशी NTB category असेल, पण जे इतर मेजर कॅटेगरीज आहेत ज्यामध्ये आपण EWSचा उल्लेख करू शकतो प्रामुख्यानं, SEBC category असेल, NTC, NTD category असेल आणि OBC category आणि जनरल कॅटेगरी असेल, या प्रमुख 6 कॅटेगरीच्या बाबतीत जर आपण विचारात घेतलं तर साधारण 7,500च्या आतमध्ये रँक असेल तर या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. हा झाला SML number. आणि त्यानंतर कॅटेगरीच्या बाबतीत कॅटेगरीमध्ये ज्या एकूण जागा आहे त्या सीट्सच्या आतमध्ये जर आपण असू तर त्या ठिकाणी जे येतं आपल्याला MBBSचा मार्ग मोकळा होतो. आता महाराष्ट्रात कोणत्या कॅटेगरीला किती MBBSच्या जागा, त्यात गव्हर्नमेंटच्या किती, सेमी गव्हर्नमेंटच्या किती, याच्या व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. परंतु जे जनरल सगळ्या मुलांना सोपं होऊन समजावं म्हणून आपण अजून एक उदाहरण या ठिकाणी घेऊ. साधारण NTD कॅटेगरीच्या बाबतीत जर विचारात घेतलं तर या कॅटेगरीमध्ये 2% रिझर्वेशन आहे, म्हणजे 5000 सीट्समध्ये 100 जागा. आणि प्रायव्हेट जे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी 1% रिझर्वेशन आहे, त्या ठिकाणी 125 जागा. 2500मध्ये 1% म्हणजे 25, 125 जागा आहेत. सो NTD कॅटेगरीमध्ये जर एखादा विद्यार्थी 125च्या आत त्याचा रँक येतोय, कॅटेगरी रँक येतोय, तर त्याला त्या ठिकाणी MBBSला ॲडमिशन मिळतं. अर्थात ज्या मुलांना हायर साईडला मार्क्स आहेत, जे की ओपनपेक्षाही जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीतनं अलॉटमेंट मिळते आणि मग त्या केसमध्ये कॅटेगरीच्या त्या त्या कॅटेगरीमधल्या मुलांना जे तर ॲडमिशन मिळायला मदत होऊ शकते. हा एक प्रकारे काही अंशी ओपनच्या कॅन्डिडेटला थोडासा त्रासदायक विषय आहे, परंतु मार्क जास्त असतील तर त्याला काही करू शकत नाही. अर्थात कमी मार्क असून ओपनची सीट मिळते असं होत नाही. मार्क ओपनपेक्षाही जास्त आहे किंवा बरोबरीत आहे अशा केसमध्येच जे तर कॅटेगरीच्या मुलांना ओपनची सीट अलॉट होते. सो थोडक्यात सांगायचं असं आहे की स्टेट मेरिट लिस्ट नंबर जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कॅटेगरी रँक स्टेटमधला अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला साधारण हे लक्षात येतं की आपलं नेमकं काय होणार आहे. आणि याच्या पुढे जाऊन हे रँक कधी उपलब्ध होतो हे तुम्हाला मी समजून सांगतो. जेव्हा महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं ऑफिशियली रजिस्ट्रेशन अनाऊन्स होतील, रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल, तेव्हा महाराष्ट्राकडे एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट पब्लिश केली जाते. त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही ऑब्जेक्शन असतील, कोणाचं काही कॅटेगरी चेंज झाली, कोणाचं काही चेंज झालं, हे करेक्ट होऊन फायनल मेरिट लिस्ट येते. तर जसं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली तरीसुद्धा आपल्याला साधारण आपलं स्टेटस काय आहे, आपला रँक काय आहे, SML काय आहे हे आपल्याला लक्षात येतं. आणि SMLमुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी क्लिअर होतात. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहे, जे की ऑल इंडियासाठी ऑल इंडिया रँक पुरेसा आहे, त्यातून आपल्याला लगेच जजमेंट मिळतं कॅटेगरीनुसार आणि ऑल इंडिया रँकनुसार. स्टेटमध्ये मात्र नंबर ऑफ कॅटेगरीज असल्यामुळं त्या त्या कॅटेगरीची स्पर्धा आहे, त्या त्या कॅटेगरीतल्या सीटची त्या त्या कॅटेगरीत स्पर्धा आहे. त्यामुळं महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होऊन त्या त्या कॅटेगरीचा रँक किती असणार आहे आपला त्या त्या कॅटेगरीमध्ये, हे आपल्याला फार महत्त्वाचा विषय असणार आहे. सो SML हा अतिशय महत्त्वाचा विषय, कॅटेगरी रँक अतिशय महत्त्वाचा विषय. कधी मिळतो तर महाराष्ट्र CET सेलकडनं हे रजिस्ट्रेशन प्रक्रिया होते त्यावेळेस तो मिळतो. आणि याचे फायदे जे आहेत, साधारण ॲडमिशनच्या प्रक्रियेत साधारण आपलं काय होऊ शकतं याचं जजमेंट मिळण्यासाठी जे तर याचा निश्चितपणे फायदा होतो. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी SML संदर्भात शेअर केलेली आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.